नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आत्ता नऊ वाजलेले, घरातले सर्व कामं आवरून झाले. गुडिया गेलेली स्कूलला आणि हे पण दोन तीन दिवसापासून बाहेरगावी गेलेले, ड्युटी ड्युटी होती त्यांची, तर ते बाहेरगावी गेलेले आहे. घरातले सर्व कामं आवरून निवरून ब्लॉगला सुरुवात करते आणि स्वयंपाकसुद्धा करून झालेला आहे माझा आला. स्वयंपाक म्हणजे ना मी इडल्या बनवल्या आहे आणि इडल्या जर राहिल्या तर मग मला स्वयंपाक करायचं काही टेन्शन राहत नाही. मुलांना खूप आवडतात इडल्या आणि त्याच्यासोबत चटणी सांबर तुम्हाला दाखवते मी, इतकं भारी. आणि घरसुद्धा आवरून झालेलं आहे माझं आणि लवकर उठली होती मी. हे जणी राहिले तर मग मला आहे ना रात्रभर झोप येत नाही, लवकर उठते मी आणि पटकन कामं आवरून घेते. तर किचन वट्टा वगैरे सर्व आवरून झालं आहे आणि नऊ वाजेशी माझं घर इतकं प्रसन्न वाटतंय ना, तुम्हाला काय सांगू. आणि हे जर राहिले ना तर मला बारा एक वाजून जाता आणि ते येत आहे आता दहा साडेदहा वाजेपर्यंत येतील ते, तोपर्यंत मी सर्व आवरून झालेलं आहे. आणि दोन तीन दिवसापासून गेलेले आहे ना, तर असं कसं तरी होतं आहे, केव्हा येतील केव्हा येतील. तर मग मी सर्व आवरून निवरून मस्त बसलेली आहे आणि दोन तीन दिवसाच्या मस्त गप्पा, काय झालं काय नाही ते गप्पा मारण्यातच वेळ जातो मग. तर चला मी आवरून घेते आणि मग बोलते. हे बघा इथं चटणी आणि गुड्याला मी ना चटणी आणि इडल्या दिलेल्या होत्या, तर मग मी तेव्हाच एक्स्ट्रा चटणी करून ठेवलेली होती. मस्त तडका लावलेला आहे जिरं लसूण त्याचा आणि इकडे मस्त सांबार बनवला. ती गेली आणि लगेच मी तयारीला लागून गेली. सांबार झालेला आहे मस्त आपला, सर्व मिक्स लौकी लौकी बटाटा वगैरे टाकून मस्त शेंगा, आपल्या शेवग्याच्या शेंगा टाकून. मी बाहेर गेली, म्हटलं पोर्च वगैरे धुवून टाकते, शेंगा होत नाही तोपर्यंत शेंगांचं आहे ना पाणी आटून गेलं आणि त्या शेंगा आहे ना थोड्याशा खाली लटकून गेल्या. तर म्हटलं ठीक आहे आता दोन तीनच शेंगा होत्या तर चालून जातील म्हटलं. आणि मी खाऊन बघितली होती ना तर काही वाटत नव्हती, तर मग मी तसेच टाकून दिल्या. आणि इथं लावल्या इटल्या. माझ्या दादाला आहे ना म्हणजे इटल्या राहिल्या म्हणजे पटकन भूक लागते, तर मग म्हटलं तुला जेवण देऊन देते आणि एक इडलींचं भांडं त्याचं होऊन जातं, मग पोट भरतो, जेवण वगैरे करून घेईन आणि मग अभ्यासला बसीन. आता त्याने आंघोळ वगैरे करून मस्त फ्रेश झालाय, टी व्ही पाहतोय थोडासा, म्हटलं फ्रेश यांची वाट बघते मी. आणि आणि आज आहे ना आमचे आजी बाबा येतात की काय, फोन आलेला होता, आम्ही येणार आहे बुवा असं, तर त्यांचा पण एक्स्ट्रा स्वयंपाक करून ठेवलेला आहे. आवडतं त्यांना इडली सांबार वगैरे, तर म्हटलं ते पण खाऊन घेतील. आणि मी वाट बघते, त्यांची पण वाट बघते आणि यांची पण वाट बघते. हे काही आले नाही अजून, आजी बाबा येऊन गेले, त्यांच्यासाठी ठेवते मी आता चहा. हे बघा चहा ठेवते, लाईट काही लावलेला नाही, चहा देऊन येते मी बाबांना देते. जरा धरा.
तुम दोनों ने एक दूसरे को ये रूल सिंपल मगर ब्रूटल है। इसमें टेस्ट होगी तुम्हारी स्ट्रैटेजी और ये भी
सोडा सोडा प्या ते खालती ल्यानंतर टेबलवर.
पकड़ सकता है। गार्ड्स, दस्तावेज लेकर आओ।
झोप काही आली नाही मला. आणि आता दोन वाजता आहे, जेवणं वगैरे सर्व झालेलं आहे आमचं आलं. आणि बाबा हे गेले दवाखान्यात, त्यांचं काम होतं दवाखान्याचं, तर दवाखान्यात गेलेले आणि मग म्हटलं काय करू, यांची पिशवी बघितली तर सासूबाई म्हणे कैऱ्या आणलेल्या आहे. तर मग म्हटलं काय करू, कैरींचं लोणचं घालून देते, लोणचं पण संपलेलं आहे आमचंवालं. तर मी मागच्या आठवडी एक किलो कैऱ्या आणलेल्या होत्या, त्या कैऱ्यासुद्धा तशाच पडलेल्या होत्या. त्या कैऱ्या चिरून घेतल्या आणि त्यांनी आणल्या होत्या एक दीड किलो कैऱ्या, तर त्या पण मी चिरून घेतल्या आहेत. तसं अडीच किलो आपल्या कैऱ्या भरलेल्या होत्या आणि त्या कैऱ्या मी चिरून घेतलेल्या इथं हे बघा. आणि त्यांना आहे ना अजून असं त्यांची का हे ना स्किन ती जास्त कडक झालेली नाही आहे, काय म्हणतात त्याला मला माहीत नाही, मी स्किनच म्हणते. त्यांची स्किन अशी कडक झालेली नाही आहे, तर त्याच्यामुळे ना पटकन चिरल्या गेल्या त्या. आपल्या काही चाकूनेच मी चिरून घेतल्या त्या, हे मस्त चिरून घेतल्या. अडीच किलो आहे त्या कैऱ्या, मी मस्त धुवून चुवून कपड्याने पुसून घेतलेल्या आहे. आणि मी जसं लोणचं टाकते ना तशी प्रोसेस मी तुम्हाला सांगते. आता कैरींचा सीझन आहे, जसं मी लोणचं टाकते ना तसंच मी तुम्हाला प्रोसेस सांगते. आणि आता कैरींचं सीझन आहे, ज्याचं लोणचं संपलेलं असणार आणि नवं लोणचं खायला सर्वांनाच आवडतं, करून बघा, मी पण करते. तर हे बघा इथं मी सर्व तयारी करून ठेवलेली आहे आणि जे जे साहित्य लागतं ते ते साहित्यसुद्धा काढून ठेवलेलं आहे. आपलं जास्तीचं बी लोणचं घातलं ना तर असंच टाका, खानदेशमध्ये लोणचं असंच टाकता, आणि मी तसं लोणचं टाकून दाखवते तुम्हाला. तर चला मी लोणच्याची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. पहिले कॅमेरा सेट करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर मी सर्वात आधी तुम्हाला साहित्य दाखवते आणि व्यवस्थित बघा साहित्य, की ह्या वर्षी तुम्हाला माझ्या मी जसं लोणचं टाकते तसंच लोणचं टाकायचं आहे. तर टाकून बघा, खूप छान लागतं. आणि हे बघा मी काय काय घेतलंय तुम्हाला पहिले साहित्य दाखवते. इथं मी बडीशोप घेतलेली आहे, इथं बडीशोप घेतलेली आहे, धने घेतलेले, इथं मी आपली मेथी घेतलेली, साबूत मेथी आहे, लोंगा मिरे. आणि लोंगा मिरे मी बघा किती घेतलेले आहे, एकदम थोडं थोडं घ्यायचं आहे. आपल्या घरी तिखट कसं खातात तशा त्या हिशोबाने आपण लोंगा मिरे घ्यायची. आणि इथं मी दोन लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहे, काकळ्या. इथं मीठ घेतलेलं आहे मी, आणि मीठ बघा मी किती घेतलेलं आहे, थोडंसं घेतलेलं आहे, जास्त पण घेऊ नका, जास्त खारसट झालं ना मग ते लोणचं काही बरोबर लागत नाही. आणि इथं मी राई घेतलेली आहे, एक पावला पण कमी घेतलेली आहे मी, गुडियाने वीस रुपयाची पुडी आणलेली होती तर तेवढं घेतलेलं आहे मी, आणि मीठ घेतलं आहे.
अर्धी वाटीसुद्धा नसणार एवढं मीठ घेतलेलं आहे. आणि हे एक वाटी येऊन जाईल, म्हणजे जास्त मोठी वाटी नाही, छोटी वाटी एक वाटी येऊन जाईल अशी मी राई घेतलेली आहे. आणि इथं मी बारीक चिरून घेतलेला आहे गूळ. तर मी आता हे काय करते, पहिले मिक्सरला लावून घेते. आणि मिक्सरला आपण कसं लावते मी ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. जास्त आपल्याला जाळ बारीक करायचं नाही आहे, जाडसरच राहू द्यायचं आहे. तर चला मी हे ना मिक्सर काढून घेते आणि मिक्सर सेट करते तो. आणि भांडं आहे ना पूर्ण अगोदर कोरडं करा. आणि म्हणजे कोरडंच होतं पण हे ना थोडंफार पाणी राहिलेलं होतं तरी मी कोरडं करून घेतलेलं आहे आपल्या भांड्याला, मिक्सरच्या भांड्याला. आणि मी काय करते आता माहिती का, आपल्या वस्तू आहेत थोड्या थोड्या, तर मग मी एकत्र करून दळून घेते, कारण की ना ते थोड्या म वस्तू आहे ना तर दळल्या जाणार नाही आणि माझ्याकडे छोटं भांडं नाही आहे मिक्सरचं, तर मग मी काय करते हे पूर्ण एकत्र दळून घेते. आणि आपण जेव्हा जास्त लोणचं टाकणार ना तेव्हा एकत्र दळायचं नाही आहे आपल्याला, कारण की ना जास्त वस्तू राहतं ना मग त्या सर्व वेगवेगळ्या दळायच्या आणि वेगवेगळ्या आथरायच्या आपल्याला, लेअर म्हणून लेअर करून आपल्याला वेगवेगळ्या टाकायच्या. तर मग मेथी हे सर्व एकत्र करून घेते आणि दळून घेते. हे पण एकत्र करून घेते कारण की ना हे पण दळले जाणार नाही, फक्त लसूण आणि चटणी नंतर दळते. वास इतका भारी वास इतका भारी यायला लागला ना, असं वाटतं मी खरंच जास्तीचं लोणचं टाकते, वा इतका भारी वास येतोय. आणि हे बघा इतकी भारी, जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण पावडर केलेली नाही आपण. हे बघू शकता अशी खाली कशी व्यवस्थित पडते. पीठ जर राहिलं असतं तर अशी व्यवस्थित पडली नसती, ती हाताला चिपकली असती. हे आणि आपल्याला हे ना ही राईला सुद्धा नुसतं नॉर्मल मिक्सर फिरून घ्यायचं आहे, कारण की ना आपल्या कैरीला कैरीच्या टरप्याला आहे ना, या कैरीच्या छिलक्याला आहे ना, तर आपण अख्खी राई जर टाकून दिली ना तर चिपकत नाही ते या छिलक्याला. तर काय करायचं माहिती आहे का, आपण हे ना छोट्या छोट्या गोष्टी जर जाणून घेतल्या ना तर आपलं व्यवस्थित लोणचं येतं. काही काही जण काय करता, ही आपली राई आहे ना तशीच टाकून देतात, तर तशी न टाकता आपल्याला थोडीशी नॉर्मल फिरवायची आहे, कारण की लोणचं मग आपल्याला व्यवस्थित कैरीला चिपकतं. तर मी नॉर्मल फिरवून घेते. आणि काही काही काय करतात छोट्या छोट्या गोष्टीने हे करून देता, बघत नाही व्यवस्थित आणि मग त्यांचं लोणचं खराब होऊन जातं. तर तसं न करता माझ्याकडे नक्की मी जसं करते नक्की तसं ट्राय करा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचं लोणचं कसं झालं ते.
करून बघायचं. नॉर्मल फिरवलेली आपण हे बघ, जास्त बारीक पण नाही आणि जाड पण. तर आपल्याला तिखट किती लागणार आहे, तुमच्याकडे तिखट किती खाता, जास्त कमी तिखट, कोणी एकदम तेज खातं, कोणी एकदम फिकं खातं. तर आमच्याकडे जास्त मीडियम तिखट पण नाही आणि फिकं पण नाही, मीडियम खातं. तर मग मी माझ्या हिशोबाने टाकते. आणि पहिले मोजून घेते किती घेते. तर एक चमचा टाकला मी, दोन
अच्छी नौकरी नहीं मिली तो सुसाइड करने निकली थी।
आणि तीन, बस
एक बार अटेंड करके सक्सेसफुल नौकरी पाते। आज उनको
तीन चमचा आणि थोडं वर घेतलं. तर हे मी आता लसूण टाकून घेतले, फिरून घेते. चटणीचा पण वास खूप छान आहे.
कॉलेज कौन सा था? A G S engineering college. तुझे एडमिशन कैसे मिला वहाँ? सर, गर्ल की छियानवे परसेंट मिले।
तर मी काय करते, ती चटणी पण काढून घेते.
लेकिन कॉलेज में आकर मिले।
तर आपल्याला मसाला कसा अंथरायचा आहे आणि मसाला कसा सेट करायचा आहे तुम्हाला मी दाखवते, आणि त्याच हिशोबाने मसाले लावायचे आपल्याला. तर पहिले आपण घ्यायचं आहे मीठ, मीठ टाकून घ्यायचं.
दस लाख रुपए इतना कहाँ से लाऊं?
मग आपल्याला टाकायची राई
बनवाने के लिए अंदर के आदमी को दो लाख देने पड़ेंगे। इसके अलावा भी देने पड़ते हैं। नौकरी तुझे बड़ी चाहिए और पैसे देने नहीं है। जा पैसे लेके आ।
आणि आपण तर मसाले एकत्र करून घेतलेले, तर मग प-, राई टाकल्याने पहिला लेअर टाकायचा आपल्याला. जास्तीचं जो लोणचं घालायचं राहिलं तर पहिला लेअर टाकायचा आहे आपल्याला मेथीचा, परत बडीशोप, मग धने आणि मग गरम आपण लोंगा मिरे घेतलेले, मग लोंगा मिरे टाकायचं आणि मग ही चटणी टाकायची आणि मग तेल टाकायचं. तर मग मी हे मसाले टाकून घेते आता. खरंच घरात इतका भारी वास येतोय ना, लोणचाचा वास येतोय.
यूनिवर्सिटी का पूरा कर लिया, लेकिन तू इतनी खुशी की बात के क्यों बोल रहा है? ये ये क्या रही हो? फिर से बता मुझे अभी।
मस्त व्यवस्थित असं करायचं आहे आपल्याला
तू तो कह रहा था कि दो साल का कॉन्ट्रैक्ट कंपनी वाले कैसे छोड़
आणि मग ही चटणी टाकायची आपण, कारण की ना याच्यावरती तेल पडलं, मसाल्यांवरती तेल पडलं ना वरून, इतका भारी वास बी सुटतो आणि आपले मसाले सुद्धा व्यवस्थित भाजले जातात.
कर सकते हैं तब खरीदेगा।
आम्ही पहिले काय करते, आता कढई गरम होऊ देते आणि मग तेल टाकते. आमचं लाईटर झालंय खराब, तर माचीस घ्यावी लागेल. पिलू,
हम लोग कभी मौके का फायदा नहीं उठा पाए, इसलिए हम लोगों की ये हालत है। बस ये याद रखना, भाई दिखाई तुम्हारा नहीं चाहिए तुम्हारा पैसा, एक पैसा नहीं। हाँ? लंबे पैसा
आणि मी काय सांगते, कढई आहे ना पूर्ण कोरडी होऊ द्यायची आणि मग तेल टाकायचं.
तुझे ऐसे माँ बाप मिले, उसको इज्जत कर। हमारा बेटा भगवान
कढई पूर्ण कोरडी झालेली आहे आणि मी तेल टाकून घेते.
कैसे भी दस लाख का इंतजाम करके देना है उसे।
आणि तेल घेतलंय मी अर्धा किलो तेल घेतलेलं आहे. आणि आपल्याला प्रत्येकाला समजतं आपण किती तेल घेतलेलं आहे, तर माझ्या हिशोबाने मी अर्धा किलो तेल घेतलेलं आहे. तर मग मी ते तेल चांगलं गरम होऊ देते आणि हा गूळ मी त्याच्यात टाकणार आणि नॉर्मल असा वितळून घेणार आहे. त्याला असाच गूळ टाकायचा नाही आहे. असा जर गूळ टाकला ना आपण काय होतं माहिती आहे का, लगेच पाणी सुटतं पाणी. आणि जर आपण तेलात गूळ टाकला ना तर मग पाणी सुटत नाही आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. तर मग मी काय करते, तेलात गूळ टाकणार आणि गूळ चांगला वितळला की जास्त आपल्याला कडक करायचा नाही आहे, नुसता वितळला की आपल्याला गॅस बंद करायचा.
ब्रो, ये टॉक्स इंटरव्यू क्या है? सिंपल ब्रो, ये सैफ ही आज से तेरा अब से वीडियो कॉल इंटरव्यू अटेंड करने वाले हैं। उधर से इंटरव्यूअर सवाल पूछते हैं और
आणि पूर्ण गरम तेल आपल्याला याच्यात टाकायचं नाही आहे, नॉर्मल असं गरम राहिलं आपल्याला कळेल मसाल्या व्यवस्थित भाजले जात आहे. पहिले थोडंसं एक चमचा तेल टाकून बघायचं, मसाले व्यवस्थित होत असतील, नुसतं नॉर्मल भाजले गेले असतील. मी तुम्हाला दाखवणारच ती प्रोसेस कशी होते. तर तर पहिले तेल गरम करून घेते मी. आणि गूळ घेतलाय मी एक वाटीच्या अनुमान घेतलेला असणार मी गूळ.
तर हे बघा गूळ मस्त झालेला आहे आणि थंड होऊ देते मी. आणि गूळ काढून घेते. हे बघा इथं वाटीमध्ये जेवढा निघाला तेवढा काढून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित असा. आणि तेल आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि चेक करत राहायचं आहे किती थंड झालं आहे आपलं तेल. मसाल्यांवरती टाकून बघायचं आहे. हे बघा इथं मी टाकून बघते, तेल थंड झालेलं आहे आपल्याला. हे बघा मसाले असे होत आहे, असे सूर आवाज येतो मसाल्यांचा. हे बघा. आणि हा गूळ पण आपल्याला टाकून घ्यायचा आणि मसाले व्यवस्थित कालून घ्यायचे आपल्याला. वास इतका भारी सुटलाय ना, माझ्या तोंडाला पाणी येते. आणि बाहेर सर्वजण म्हणत असणार तर इतक्या लवकर लोणचं कुणाचं घातलं जात आहे बुवा, इतका भारी वास सुटलाय. आणि त्याच्याने चिमणी लावलेली आहे, चिमणीचा वास जातोय बाहेर. तर हे गुंथ आहे ना सर्व मोडून घ्यायचे आपल्याला. लसूण आणि तिखटच्या आहे ना थोड्या गुंथा होऊन जाता, अशा गाठी राहून जाता ना, मग त्या गाठी आपल्याला पूर्ण मोडायच्या आहे. आणि अशापैकी आपलं मस्त लोणचांचा खार म्हणतो आम्ही तयार झालेला आहे. हा हा भारी सुटलाय. आणि आपली लोणचांची बरणी सुद्धा मी धुवून ठेवलेली आहे, तिला मस्त पुसून पासून आता थंड झाले की आपण लोणचं भरून घेऊ.
मस्त झालंय ना, भारी. त्याच्यात आपल्याला हिंग टाकायचा आहे थोडासा आणि हळद टाकायचं. तर आपलं रेडी झालेलं आहे.
मिनाल देखा मिनाल आपले मिनाल भरसा लोणचं भारी.
तर मी आता हे किचन आवरून घेते. ती काही नाही, दोन तीनच भांडे, तेवढे भांडे आवरून घेते, तोपर्यंत थंड होऊन जाईल. आणि आपल्याला याच्यात टाकायचं आहे आता हळद आणि हिंग, तर मग मी ते थंड झाल्यावर टाकणार आहे. आपला लोणचांचा मसाला मस्त थंड झाला आहे, त्याच्यात टाकते मी आता हळद आणि हिंग. आणि हिंग जास्त टाकलाय, हिंग आपल्याला जास्त टाकायचं नाही. हे बघा मी किती घेतलाय, थोडंसं घ्यायचं, थोडा, आणि हळद. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एक चमच्याच्या करीब मी हळद टाकलेली आहे. आणि एका साईडला मी ठेवून देते. आणि वास इतका भारी सुटलाय ना, हा हा. आपण कैऱ्या तर प कैऱ्यांमधला आहे ना गर निघतो मध्ये, कोय म्हणता त्याच्यात, हे बघा असा गर निघतो. त्या गरला मी आहे ना व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहे, त्याचे छिलके काढून घेतलेले मी असे काळे. त्याच्यात टाकते मी मीठ. आणि पाणी थोडंच ठेवलंय, कारण की आपल्या कोया थोड्याच आहे, तर पाणी लगेच उकळणार आपलं. आणि मी या लगेच टाकून देणार आहे. उकळायला आपण पटकन कुकर लावू, टाकून देते. कुकर लावून घेते आणि चार शिट्ट्या करून घेते.
तोपर्यंत हे मी तिकडे घेऊन जाते थंड व्हायला. आणि लगेच बरणी आपली मी धुवून ठेवलेली आहे. बरणी गरम झाली की आपली वाली मी ग उन्हात ठेवलेली आहे, सुकली की लगेच मी लोणचं भरायला तयारीला लागते. तर चला मी हे ना एवढं काम करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. आपला गर कसं झालं आणि एकदम भारी. हम्म. तो लोणचांचा मसाला मस्त थंडा झालेला आहे. आता मी भरून देते आता बरणीमध्ये. मस्त बरणी पण कोरडी झाली. आता थोड्या थोड्या करून आपण टाकून देऊ. जर आपल्याला जास्त लोणचं घालायचं राहिलं तर सकाळी कैऱ्या फोडायच्या आणि संध्याकाळी आपल्या मसाल्यामध्ये टाकायच्या. हे थोडेसे ज्या कमी आहे, या कमी आहे ना, त्याच्यामुळे मी लगेच भरते, नाहीतर मग लगेच भरू नका. त्यांचं थोडंसं पाणी सा हे उद्या फॅनखाली कोरडं उद्या आणि मगच लोणचं भरा. मी काय करते दरवेळेस ना मी सकाळी फोडून घेते आणि मग संध्याकाळी भरते. तर आता भरून घेते, थोडंसं जास्त नाही आहे, पटकन भरल्या जाते.
तर मी काय करते, हे एका भांड्यात काढून घेते आणि आपली लोणचांची बरणी मस्त तयार झालेली. तुम्हाला असं वाटत असणार मसाला कमी आहे असं, पण मसाला बरोबर आहे. कैऱ्या खाली बसल्या की मसाला बरोबर होऊन जाईल. आणि तेल बघा इतकं छान सुटले ना. तर मी हे काढून घेते. तर हे बघा मस्त बरणी भरून ठेवलेली.